शेवटचा टप्पा आहे, आपण प्रचारासाठी आला, काय म्हणाल?
आज मी पालघरला राजेंद्र गावित हे आमचे महायुतीचे उमेदवार आहेत, त्यांच्या प्रचारासाठी आलेली आहे. आणि महायुतीच्या उमेदवारांच्या बाबत मला सांगायला पाहिजे की शिवसेनेच्या मार्फत 40 विधानसभा मतदारसंघांमध्ये आम्ही शिवसेना महिला आघाडीच्या पदाधिकाऱ्यांना पाठवलेलं आहे आणि तिथे डोअर टू डोअर प्रचार करून लाडकी बहीण असेल, लाडकी मुलगी असेल, उच्चस्तरीय शिक्षणामध्ये मुलींना मोफत शिक्षणाचा विषय आहे, 3 गॅस सिलेंडर आहेत, आनंदाचा शिधा आहे, ST प्रवासामध्ये अर्ध्या तिकिटाची सवलत आहे. या सगळ्या मुद्द्यांच्या बरोबरच ज्येष्ठ नागरिकांसाठी काय योजना आहेत, आरोग्यासाठी काय योजना आहेत याची माहिती देऊन ज्यांना लाभ झाला आहे त्यांना तो लाभ कशामुळे झाला, त्याच्याबद्दल त्यांची काय प्रतिक्रिया आहे हे समजून घ्यायचं आणि ज्यांना झाला नाही त्यांना पुढच्या कामामध्ये अधिक सहभागी करून घ्यायचं, हे काम खास पद्धतीने चाललेलं आहे. माझ्या माहितीप्रमाणे महिलांच्या नेतृत्वाखाली सन्माननीय शिंदे साहेबांच्या सूचनेनुसार आणि खासदार श्रीकांतजी शिंदे यांच्या संकल्पनेनुसार 40 मतदारसंघांमध्ये या महिला नेत्यांचा हा तिसरा फेरा आहे. आत्तापर्यंत याच्यापूर्वी त्यांनी मतदारसंघांमध्ये जाऊन घरोघर बैठका घेतलेल्या आहेत, महिलांची प्रतिक्रिया समजून घेतली आहे, त्यांच्या अडचणी समजून घेतलेल्या आहेत. आणि मी आपल्याला सांगू इच्छिते की लोकं म्हणायचे की महिलांची वोट बँक का नाही आहे, परंतु कुठल्याही पद्धतीचं आंदोलन किंवा कुठल्याही पद्धतीचा दबाव न आणता स्त्रियांच्या काय गरजा आहेत हे मोदी सरकारने केंद्रामध्ये ओळखलं आणि राज्यामध्ये शिंदेसाहेब, फडणवीस साहेब, अजितदादा या सगळ्यांनी मिळून अनेक महिलांच्या मागण्यांवरती चौथं महिला धोरण जाहीर केलेलं आहे, ज्याच्यामध्ये शाश्वत विकास उद्दिष्टांबरोबर अनेक प्रकारनी उद्योगाला चालना देण्यासाठी लखपती दिदीसारख्या योजना आणलेल्या आहेत. आणि आज आपल्याला भेटण्यासाठी मी आले, त्याच्यामध्ये आमचे हेच आवाहन आहे की महायुतीचे उमेदवार म्हणजे जनतेचा विश्वास सार्थ करणारे उमेदवार आहेत. मोदी साहेब म्हणाले होते की नीती आणि नियत दोन्ही पाहिजे, परंतु आपण बघतो की काँग्रेसची नीती आता आमच्या कल्पना सगळ्या त्यांनी जवळजवळ पळवून किंवा चोरून आपल्याच म्हणून सांगत आहेत. आणि माझा साधा प्रश्न आहे की यांचे 2002 पासून, 99 सालापासून 2014पर्यंत अनेक मुख्यमंत्री होऊन गेले. 2019मध्ये परत उद्धवसाहेब मुख्यमंत्री होते, तर मग त्यांनी आत्तापर्यंत लाडक्या बहिणीला 1 रुपयासुद्धा का नाही दिला? आता आम्ही योजना केली म्हणून ते म्हणत आहेत की आम्हाला आता योजनेमधून पैसे द्यायचे आहेत. त्यामुळे त्यांची स्वतःची इच्छा असती तर त्यांनी दर स्थिर ठेवले असते, महिलांना आरक्षण दिलं असतं आणि महिलांना अशा पद्धतीने मदत दिली असती, पण ती त्यांनी दिलेली नाही. त्याच्यावरून हे त्यांचे मगरीचे अश्रू आहेत असं दिसतं आहे.
या निवडणुकीत लाडकी बहीण गेम चेंजर होणार आहे का?
मी असं बोलले की महिलांची इंधनाचा प्रश्न, बँकेच्याकडून कर्ज मिळणं, शेतीमालाला भाव किंवा तुम्ही बघाल तर वीज बिलातून माफी, हे सगळे प्रश्न सरकारने हाताळलेले आहेत. मुलींच्या शिक्षणाला चालना दिली आहे. त्यामुळे स्त्रियांचा सहभाग मतदार म्हणून अधिक जागृतपणे आणि उत्साहाने होईल. आणि गेम चेंजर म्हणण्यापेक्षा मी असं म्हणेन की गेम चेंजर बरोबरच महिलांची मतपेढी तयार झालेली आहे, महिलांची वोट बँक तयार झालेली आहे. पण ती दबाव गटातून न होता मोदी साहेब आणि शिंदे साहेब, फडणवीस साहेब यांनी महिलांच्या काय गरजा आहेत हे ओळखून निर्णय घेतल्यामुळे स्त्रियांचा सरकारवरती विश्वास आणि उत्साह वाढलेला आहे.
मॅडम, एक हिंदी.
काल सभेमध्ये मुख्यमंत्री म्हणाले होते की श्रीनिवास वनगा यांना वाऱ्यावर सोडणार नाही, म्हणजे नेमकं काय करणार आहात, त्यांना कुठलं पद देणार आहात पक्षांतर्गत?
त्यांना वादळ, पाऊस, भूकंप अशा गोष्टींमध्ये जसं आपण आपत्तीत मदत करतो माणसाला, त्याचं पुनर्वसन करतो, त्यांचा विकास करतो, त्यांना पायावर उभं करतो, त्या पद्धतीने श्रीनिवास वनगा यांची संपूर्ण काळजी घेतली जाईल असं.
काय?